तर मित्रांनो, आज पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस चालू आहे, तरी पण आम्ही ह्या ठिकाणी मोटरचा प्रॉब्लेम बघण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्याला पहिल्यांदा आपली सेफ्टी महत्त्वाची आहे, त्यासाठी आपण तर पावसात काम करत असताना आपले साहित्य वगैरे व्यवस्थित आहे का चेक करायचे, मागून मोटर वगैरे फुटलेले आहे का ते चेक करायचे. आणि टप्पर वापरत असताना तुम्ही टप्परीचे पकड वापरत चला, जेणेकरून हे चांगल्या क्वालिटीचे आहे. तर पावसामध्ये पेटीला जर हात लावायचा झाला तर पहिल्यांदा तुम्ही उलटा हात मारू शकता किंवा एखाद्या मीटरच्या सहाय्याने सप्लाय चेक करू शकता, तर त्याला काय current वगैरे आहे का. तर ह्या ठिकाणी थोडंसं ह्या ठिकाणी बघूया. तर बघू शकता झिरो व्होल्टेज दाखवतोय, म्हणजे पेटीला current नाही. तर आपल्याला आपली सेफ्टी महत्त्वाची आहे, कारण जर आपल्याला आपण जर लाईटीच्या संपर्कात आलो तर आपल्याला खालून जमीन ओली असल्यामुळं आर्थिंग पण मिळणार आहे, त्यामुळे आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. तर आपण आता ही पेटी उघडू. तर बघू शकता या ठिकाणी आम्ही हा प्रॉब्लेम काढलेला आहे आणि मोटर पण चालू केलेली आहे. एक आपलं सहज तुम्हाला पण ही माहिती द्यावी अशी वाटली, कारण आमच्याबरोबर कधी कधी अशी घटना घडलेली आहे. त्यामुळे पावसामध्ये पहिल्यांदा व्यवस्थित एखादा टेस्टर वगैरे वापरून तुम्ही पेटीला current वगैरे आहे का चेक करूनच पेटी उघडत चला. धन्यवाद.